सर्व रसिक श्रोत्यांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज आज या चॅनलवर आपण एक माझी स्वरचित कविता बघणार आहोत. गेल्या कित्येक दिवसात मी माझी स्वतःची कविता टाकलेली नव्हती आणि नुकतंच विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. त्यात राजकारण कुठल्या थराला गेलेलं आहे हे आपण पाहतो. रोजच्या अगदी पेपरमध्येही मथळेची मथळे भरून राजकारण्यावर आणि राजकारणावर येत आहेत. तर मी पण एक बेरकी राजकारणी म्हणून एक कविता केलेली आहे. तसं सर्वांनाच माहीत आहे की सगळेच राजकारणी हे अगदी म्हणजे धु धुतल्या तांदळासारखे नसतात आणि त्यातले काही असतातही, आणि जे चांगले लोक आहेत राजकारणात त्यांच्यावरच खरं म्हणजे ही लोकशाही जिवंत आहे. तर आपण काही राजकारण्याबद्दल बोलणार आहोत. ऐका, काही काही राजकारणी एवढे बेरकी असतात की जनतेच्या तोंडाला पाने बेमालूमपणे पुसतात. काही जण तर एवढे करामती असतात, काही जण तर एवढे करामती असतात की स्वार्थासाठी भांडणे जाती जातीत लावतात. खरं तर जाती धर्माशी यांचं देणं घेणंच नसतं. खरं तर जाती धर्माशी यांचं देणं घेणंच नसतं. मी आणि माझी कुटुंब एवढंच त्यांचं धोरण असतं. येता जवळ निवडणूक, येता जवळ निवडणूक एवढे सुशील ते बनतात की तुम्हा आम्हा पामरांना चक्क मायबाप म्हणतात. साम दाम दंड भेद सारे फंडे ते वापरतात. साम दाम दंड भेद सारे फंडे ते वापरतात. इप्सित साध्य होईपर्यंत ते गाढवाचेही पाय धरतात. सुख समृद्धीची रम्य स्वप्ने, सुख समृद्धीची रम्य स्वप्ने थ्री डीमध्ये दाखवतात. आपणास माहीतच आहे की थ्री डीमध्ये अगदी चित्र आपल्या निकट अगदी जवळ आलेलं असतं आणि त्या प्रकारचंच हे चित्र आपल्या डोळ्यासमोर उघड प्रगट करतात राजकारणी हे. आणि सुखसमृद्धीची रम्य स्वप्ने थ्री डीमध्ये दाखवतात, स्वार्थ साधल्यावरतीच स्वप्ने पापण्यावरती पळवतात. जनसेवा, देशप्रेम याचं बेगडी प्रेम उफाळतं. जनसेवा, देशप्रेम याचं बेगडी प्रेम उफाळतं. सुज्ञ मतदारांना मात्र ते आपसुकच कळतं. शेतकरी कष्टकरी मर मर मारतात. शे शेतकरी कष्टकरी मरमर मारतात, त्यांचेच नाव घेऊन हे आपल्या तिजोऱ्या भरतात. कुठली गोष्ट आणायची म्हटलं किंवा निवडणुकीत शेतकरी, कष्टकरी, गरीब हे सर्व म्हणजे यांचं भांडवल असतं, तर यांचंच ते नाव घेतात. शेतकरी कष्टकरी मरमर मारतात, त्यांचंच नाव घेऊन हे आपल्या तिजोऱ्या भरतात. सात पिढ्या बसून खातील, सात पिढ्या बसून खातील इतकी कमाई ते करतात. कोळसा, तोफा, पाणी, फोन, शेण, माती, चारा चरतात. काय करतायत ते की सात पिढ्या बसून खातील इतकी कमाई ते करतात. कोळसा, तोफा, पाणी, फोन, शेण, माती, चारा ते चरतात. मढ्याच्याही टाळूवरचे, मढ्याच्याही टाळूवरचे लोणी चाटून ते खातात. भावनांच्या तव्यावरच, भावनांच्या तव्यावरच स्वार्थाची पोळी भाजतात. पण पण माहीत आहे मला पण माहीत आहे मला पण सारेच असे नसतात. सगळे राजकारणी असे नसतातच. माहीत आहे मला पण सारेच असे नसतात. विज्ञानाच्या नियमांनाही अपवाद असतात. आणि जे चांगले आहेत आणि त्याच थोड्या लोकावर तर लोकशाही जिवंत आहे. त्याच थोड्या लोकावर तर लोकशाही जिवंत आहे. भ्रष्टाचार चिरंजीव आहे. हीच खरी खंत आहे, हीच खरी खंत आहे, हीच खरी खंत आहे. तर या चिरंजीव भ्रष्टाचार यावर केलेली ही कविता आपणास जर आवडली असेल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब कराल, फॉरवर्ड कराल, लाईक्स द्याल. धन्यवाद.